मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोस्टल रोडची पाहणी करणार असल्याचं कळतंय. झी 24 तासच्या बातमीची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आहे. Costal Road गळतीची झी 24 तासनं बातमी दाखवली होती आणि आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री कोस्टल रोडची पाहणी करणार आहेत. झी 24 तासनं दाखवलेल्या या बातमीची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली आहे आणि Costal Road गळतीची बातमी झी 24 तासनं दाखवली होती, याची दखल घेत आज मुख्यमंत्री कोस्टल रोडची पाहणी करणार आहेत. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. गोविंद, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोस्टल रोडची पाहणी करणार आहेत आणि झी 24 तासनं ही बातमी दाखवलेली होती.
नक्कीच काल आपण या ठिकाणी झी 24 तासवर कोस्टल रोडला कशा पद्धतीने गळती लागलेली आहे आणि त्यामुळं सुरक्षेचा आणि त्याचबरोबर कोस्टल रोडच्या कामावर जे आपण प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं, त्यानंतर सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या कामाला लागल्या होत्या आणि आज राज्याचे मुख्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी गळती लागली होती त्या ठिकाणी पाहणी करणार आहेत, दौरा करणार असल्याची माहिती अधिकृतरित्या मुख्यमंत्री
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. आणि दुसरे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यंत्रणांनी ज्या ठिकाणी गळती लागलेली होती त्याची डागडुजी करण्यात आलेली आहे. परंतु मुद्दा हाच ऐरणीवर आलेला आहे की एकतर या कोस्टल रोडला ज्या परवानग्या ज्या मिळणं अपेक्षित होतं किंवा ज्या NOC मिळणं अपेक्षित होते, महापालिका असेल किंवा कंप्लायन्स सर्टिफिकेट मिळणं अपेक्षित होतं, ते अद्यापही मिळालेल्या नाहीयेत. मान्सूनपूर्व चाचणी झालेली नाहीये. अशा परिस्थितीत सुरू झालेला हा Costal Road जो आहे तो सुरक्षेच्या दृष्टीने योग्य आहे की नाही, ऐन पावसाळ्यात समुद्राच्या लगत असणारा Costal Road याच्यामुळे काही धोका निर्माण होऊ शकतो का, अशा पद्धतीचे जे प्रश्न निर्माण झाल्यानंतर आज या ठिकाणी मुख्यमंत्री त्या ठिकाणी दौरा करणार आहेत, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री काय निर्णय
खरंय. खरंय. खरंय गोविंद, आपण हे असे अनेक प्रश्न उपस्थित केले होते, त्यामुळे आता मुख्यमंत्री याचा आढावा घेतील, पाहणी करतील आणि निश्चित या प्रश्नांची उत्तरं मिळतात का हे आपण बघूया. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.